तुमचं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील ते सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. आमच्या एकत्रित कुटुंबातील आधारस्तंभ, मनमिळाऊ स्वभाव आणि सर्वांशी आपुलकीनं बोलणाऱ्या जोंग परिवारातील मायेचं छत्र कैलासवासी सौ कमल बापूसो जोंग यांचं दहा मे दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. त्यांच्या निधनानं आमच्या जोंग कुटुंबियांच्या जीवनात निर्माण झालेली पोकळी भरून निघणं शक्यच नाही. त्यांच्या आकस्मिक निधनानं आमच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला. या दुःखद प्रसंगी आमचे नातेवाईक, स्नेही, मित्रपरिवार, आध्यात्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, खासदार, आमदार, माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, सरपंच तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी, विविध संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रत्यक्ष भेटून व दूरध्वनीद्वारे आणि व्हॉट्सॲप, फेसबुक यावर देखील सांत्वन करून आम्हाला धीर दिला, आधार दिला. या सर्वांचे आम्ही जोंग परिवार कायमचे ऋणी आहोत. शोकाकुल बापूसो जोंग, धनपाल जोंग, श्रीपाल जोंग, चंद्रकांत जोंग, अनिल जोंग, अमोल जोंग, सचिन जोंग, रोहन जोंग, जोंग परिवार, भैरववाडी, कुरुंदवाड.